आणि आपल्याला अगरबत्तीचा चटका लागला की एमडी डॉक्टर पाहावं लागते. देवाची शक्ती आहे. जळत वनवाव मुखेची प्रासीला, गिडिता अगासुर चिरडोनी सांडीला. बाळ पाहू. एकाचा जन्म झाला तेव्हा आनंद आहे, कृष्णाचा जन्म झाला तेव्हा आई वडिलांना चिंता आहे. विरोधाभास नाही का? सोडवा सोडवा मिठी, लपवा लपवा जगजठी, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारील. डायरेक्ट अष्टवर्षाची मूर्ती जन्माला आली. देवकी माता म्हणे एवढा मोठा जन्माला आला, कोणी म्हणून का बाळ झाला? भगवान म्हटले त्याला कारण आहे. हा, तुम्ही सध्या बंदिवासामध्ये आहे, कशा करता मोठा झालो, तुम्हाला उपदेश करायचा आहे. आता रडायचं थांबा. दोघे रडत होते कारण मरणार आहे बाळ बाळ. भगवान म्हटले आता याला मारणारा जन्माला आलेला, हा, याला कोणी मारू शकत नाही. अरे म्हणे अगोदरचे मारले ना, मला मारू शकत नाही, मी सांगतो तसं करा. स्वतः भगवंतानी उपदेश केला. कुणाला? वसुदेवाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजले स्वतः उपदेश केला. या दोन अवताराला पूर्ण अवतार म्हणतात. राम आणि कृष्ण पूर्ण अवतार आहे. हा, स्वतःच परिस्थिती निर्माण करायची त्याच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.